समितीचे पदाधिकारी ज्यांच्या मुखातून या ठिकाणी अहमदपूरकरांचं मनोरंजन करण्यात जाणार आहे, त्या शाहिरीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपल्याला या ठिकाणी ते आपल्यासमोर मांडणार आहेत. ते माझे मित्र अविनाशजी नाईक आणि त्यांचे सर्व चमू. सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो. जयंती साजरी करत असताना त्यांनी केलेल्या कामाचा उहापोह केला पाहिजे आणि आजच्या दिवसाच्या निमित्तानं आपण संकल्प सोडला पाहिजे. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माझ्यासारख्या माणसाने सांगणं म्हणजे चंद्राच्या प्रकाशाला कंदिलाच्या प्रकाशानं दाखवल्यासारखं होईल, म्हणून मी फार काही बोलणार नाही. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांनी तीन गुरु मानले होते.
क्या बात.
पहिला म्हणजे गौतम बुद्ध, दुसरे म्हणजे कबीर आणि तिसरे म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. आणि मग त्यांचे मित्र कोण होते? तर त्यांच्या मित्राबद्दलची खूप चांगली माहिती आपल्यालाही माहित आहे. त्यांनी सांगितलं होतं की स्वाभिमान हा माझा मित्र आहे, नैतिकता माझा एक मित्र आहे आणि दुसरा एक मित्र आहे आता माझ्या लक्षात नाही. पण मित्रांनो, हे सगळं करत असताना आज आपण संकल्प सोडला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मार्ग दाखवलेला आहे, बहुजन समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन त्या मार्गाने जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. या ठिकाणी आपण खूप चांगलं नियोजन केलं, चांगले गायक बोलू घेतलात, आम्हालाही या ठिकाणी शुभेच्छा देण्याची संधी दिला, त्याबद्दल या चळवळीचे या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तुमचे अभिनंदन करतो. तुमच्या या कार्यक्रमाला माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. मागे मी तुमच्या सोबत होतो आणि भविष्यात मी तुमच्या सोबत आहे अशा प्रकारची गवाही देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.